तुमची ओळख सांगा. बसा.
मी SB special branch.
बसा बसा बसा. याला चहा पण पाजा. बसा, आता तुमची मजा येईल. बसा.
पोलीस.
चांगलं केलं तुम्ही.
कुठल्या पोलीस?
पोलीस स्टेशन नाही, स्पेशल ब्रँच SB.
म्हणजे तुम्ही कमिशनरेटमध्ये इथपर्यंत आलात. तुम्ही कुठे बसलेले होतात?
नाही सर, मला SB branch दिला आहे.
तुम्ही आलात कुठनं?
मी
कुठे बसलेले होतात?
SB branch.
कुठे? मला माझ्या घरात येण्याचा अधिकार कोणी दिला? माझं प्रायव्हसी आहे ना, माझं घर आहे ना. माझ्या घरात कोणाला घ्यायचा माझा अधिकार आहे. तुम्ही कसे घाला?
सर, मला वरिष्ठ
वरिष्ठांनी सांगितलं म्हणून तुम्ही दरोडा घाला? हा दरोडा आहे. माझ्या घरात चोरी झाली. मी आता वरती गेलेलो, तेच बघायला गेलेलो, चेन चोरीला गेल्या चार. त्याचा आळ मी तुमच्यावर घेतला तर आता?
ते बोलले पत्रकार परिषद.
मी आत्ता तो आळ तुमच्यावर घेतला तर की माझ्या चार चेन चोरीला गेल्या तर तुम्ही चोरले. तुम्हाला समजतं का तुम्ही काय करता? की विरोधी पक्षांच्या एका आमदाराच्या घरात डायरेक्ट जाऊन शूटिंग करता तुम्ही?
शूटिंग नाही सर.
काय केलं तुम्ही येऊन?
फक्त ते रेकॉर्डिंग.
अरे कशाला, तुमचा काय अधिकार?
पत्रकार परिषद तुम्ही काय मत मानता?
अहो पण माझा आहे ना, माझं घर आहे ना. निदान मला विचारायचं, माझ्या पोलिसांना विचारायचं. काय लावलं
काय
म्हणजे आमचं प्रायव्हसी नावाची काही गोष्ट आहे ना. मी तुमच्या घरात येऊ न विचारता चहा पाजा?
तर तुझंच.
काय काय पद्धती हे खानला रेस्ट हाऊसमध्ये येतो, तुम्ही येऊन उभे राहा. माझ्या घरात पत्रकार परिषद आहे आणि तुम्ही महाराष्ट्रात एक मोठं प्रकरण उघडं की कसा वॉच ठेवला जातो.
हा, नमस्कार मॅडम. मी पोलीस हवालदार निवतकर बोलते. सर, आमदार साहेब बोलतात, आव्हाड साहेब. हा, आव्हाड साहेब बोलतात. हा.
तुम्हीच पाठवलाय ना?
मॅडम.
ए, थांबा ना, थांबा ना, थांबा ना, थांबा ना.
तुम्ही तुमच्या एका हवालदाराला आमच्यावरती वॉच ठेवायला
वरती दे ना.
माझ्या घरात, अहो माझ्या घरात येऊन तो माणूस शांतपणाने माझे press briefing record करत होता. एक तर माझ्या घरात येण्याची परवानगी कोणी दिली हो त्यांना? आणि कशाला हे करता? आमच्यावर वॉच कशाला ठेवता? आम्ही काय चोर दरोडेखोर? अहो, ज्यांच्यावर वॉच ठेवायचं त्यांच्यावर ठेवा ना. त्या वाल्मिक कराडवर वॉच ठेवा ना. अख्ख्या महाराष्ट्रातल्या पोलिसांनी मिळून आमच्यावर कसले वॉच ठेवता? अहो पकडले गेले ना ते. तसे नाही काय, माझ्या घरात माणूस उभा आहे, माझ्या पोलिसांनी पकडला त्याला की तू काय करतो इथे? नाही, पोलिसांनी कोणी पकडलं रे? हा?
काय त्यांनी सांगितलं.
भले रात्र झाली तरी चालेल ना, घराच्या बाहेर नाही पडू देणार. हॅलो, हां, तुमच्या सिनियरला सांगा, DCPला, असं असं प्रकरण झालंय, कमिशनरच्या कानावर जाऊ द्या, नाहीतर ट्रेसपासिंगचा गुन्हा ह्याच्यावर दाखल करा.
तुमचे कोण DCP आहेत त्यांना फोन करा, मी घरीच बसलोय, तुम्ही करा जे काय करायचं. बरं ठीक आहे, त्याला सस्पेंड करून टाकतो.
सर, या अगोदर पाहायला गेलं तर मस्जिदले अधिकारी रश्मी शुक्लांना आणण्यात आलं, त्यानंतर विरोधकांना कोंडी करण्यात आली.
आता विरोधकांवर चक्क पोलीस वॉच.
पुन्हा असे प्रकार जर घरात येऊन जर असे जर
नाही नाही, असं आहे की धक्कादायक आहे की तो माणूस डायरेक्ट माझ्या घरामध्ये पकडला जातो. म्हणजे विरोधी पक्षाला जगू द्यायचं की नाही, म्हणजे त्यांना असं कोंडून टाकायचं की काय? एवढा वॉच ठेवायचा तर वाल्मिक कराडवर ठेवायचा ना मर्डर झाल्यानंतर, तर लवकर सापडला असता, पोरांची म्हणजे पोलिसांची लाच तरी राहिली असती. हे तर आमच्यावरच वॉच ठेवतात आणि हे सगळं तुमच्या समोर घडलंय. म्हणजे मी काय बनाव तयार केला बिला नंतर सांगतात ना हे बनाव होता वगैरे, हे तुमच्याच नजरेसमोर, मला तर माहीत पण नव्हतं, माझ्या लक्षात आणून दिलं गेलं. त्यांना विचारलं तर मला म्हणाले ते की मला वरिष्ठांनी सांगितलं जा तुम्ही, मी आलो. आता ह्याच्यात काय होणार, हे प्रकरण स्वतःची हे वाचवायला आम्ही काय सांगितलं नव्हतं, गेला होता सस्पेंड केला, त्या गरिबीची नोकरी जायची म्हणून मी जास्त काय त्याच्यात जाऊ दे.
सर, बीडमध्ये पाहायला गेलं तर नाकाबंदी लागली असते, कराड पकडला गेला असं मग 31 मध्ये, आणि आताच जर अशाच पोलीस जर त्या ठिकाणी नाकाबंदीमध्ये असते आणि अशी जर
अहो साधी गोष्ट आहे, नाकाबंदी कसली. कराडने सांगितलं 11 वाजता एक तास अगोदर की मी हजर होणार आहे. पुण्यात नाकाबंदी केली असती तर तो पोलिसांच्या हातात लागला नसता, कमीत कमी पोलिसांची रास तर राहिली असती. ह्याचा अर्थ शासनाकडनं त्यांच्यावर दबाव होता की त्याला पोलीस त्याला येऊ द्या CIDच्या ह्याच्यात. तो गाडीत न उतरतो CIDच्या दारात, म्हणजे किती कापडे फाडले पोलिसांचे. हे पोलीस एवढे हे नाही आहेत, पोलीस कोणालाही चोपटवतात. कराड काय नाही, हे काय नसतं पोलिसांसोबत. पण मला कराडचं कौतुक याच्यासाठी वाटतं की मी 89 सालापासून हे सगळं बघतोय. दाऊद, छोटा राजन, बाबू रेशीम, अरुण गवळी, अमर नाईक हे मुंबईतले मोठी मोठी नावं, त्यांची जेवढी चालत नाही तेवढी या कराडची चालते. त्याची ताकद काय आहे ते मला माहीत नाही, पण अशी दादागिरी तर कोणाचीच चालली नाही की डायरेक्ट पोलीस स्टेशनच्या दारातच आला. हे मुंबईतले मोठे मोठे गँगवार वाले ज्यांना अख्खी मुंबईची इंडस्ट्रियल लॉबी घाबरायची, पण मुंबईच्या पोलिसांना ते घाबरायचे, त्यांची अशी बकोटी धरून घेऊन यायचे पोलीस त्यांना. एवढी पोलिसांची दादागिरी होती. म्हणजे दादागिरी म्हणजे रास्त लिगल. त्या पोलिसांची लाजच घालवली हो कराडच्या माध्यमातून, लाज म्हणजे मुंबई पोलिसांना असं इतकं वाईट वाटत असेल की काय यार,
चित्रपटातला सीनला लाजवेल असा प्रकार घडला का? कराड ज्या पद्धतीने एंट्री करतो.
असं कधी विचारही केला नव्हता की असं सुद्धा एखादा गुन्हेगार असा देखील हजर होतो.